नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या 4 नोव्हेंबर वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहेत वैकुंठ चतुर्दशी. वैकुंठ चतुर्दशी हा वर्षातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची गळा भेट होते, यालाच हरिहर भेट असे म्हटले जाते. वैकुंठ चतुर्दशी हा दिवस असा आहे की या दिवशी विष्णूंना बेलपत्र आणि भगवान शिवांना तुळशीपत्र अर्पण केले जाते. या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते 100% प्रभावी ठरत असतात आणि म्हणून आपल्याला या वैकुंठ चतुर्दशीला सकाळी किंवा संध्याकाळी या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने घरात चहूबाजूने पैसा येईल, घरातील दारिद्र्य नष्ट होऊन 24 तासातच घरातील इडापिडा नजरबाधा संपेल. तर हा दिवा कसा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.